गरुड पुराणानुसार सकाळी उठताच बोला हे 2 शब्द तोंडातून निघालेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण असे 2 शब्द पाहणार आहोत जे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकते. या शब्दांचा वापर करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्यांवर तोडगा मिळेल. तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. सकाळची वेळ एक नवीन दिवस, एक नवीन संधी घेऊन येते. अनेक पुराणांमध्ये सकाळच्या पहिल्या वेळेचा विषय उल्लेख केला गेला आहे. विशेषतः गरुड पुराणात सकाळी उठल्यानंतर आपल्याला कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्याही शब्द बोलावेत यावर मोठे महत्त्व दिले गेले आहे. शास्त्रानुसार सकाळी उठल्यानंतर केल्या गेलेल्या कृती आणि बोललेले शब्द आपल्या संपूर्ण दिवसावर आणि आयुष्यावर प्रभाव टाकतात. जर आपण या वेळेत योग्य शब्द उच्चारले तर आपल्याला आयुष्य, सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य आणि पितरांचे आशीर्वादाची प्राप्ती होऊ शकते. तसेच सकाळी उठल्यावर काय काय चुका करू नयेत हे देखील आज आपण पाहणार आहोत, कारण या चुका तुम्हाला त्रास आणि दारिद्र्य आणू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला हे देखील कळेल की आपण सकाळी उठताच कोणाचा चेहरा पाहिला पाहिजे, जेणेकरून तुमचा दिवस शुभ आणि यशस्वी होईल. बरेच लोक तक्रार करतात की सर्व काही त्यांच्या घरात उलथापालथ होऊ लागली आहे, काम बिघडत चालले आहे, कोणत्याही कामात लक्ष लागत नाही, घराचे वातावरण दिवसेंदिवस नकारात्मक होत आहे. तुम्हाला स्वतःच्या घरात गुदमरल्यासारखे वाटत असेल, तुमच्या जीवनात काहीही व्यवस्थित राहिलंच नाही, मनामध्ये नेहमी वाईट विचार असतात, हृदय आणि मन अस्वस्थ राहते आणि दिवसभर तणाव कायम राहतो की कौटुंबिक समस्या असो व पैशाची चिंता, काही चांगले घडत नाही. जर तुम्हाला या समस्यांपासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला फक्त एक छोटासा प्रयोग करावा लागेल. यावेळी तुम्हाला प्रथम 2 शब्द बोलावे लागतील, जे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. या शब्दांची जादू अशी आहे की आपली नकारात्मकता हळूहळू संपते आणि जीवनात शांतता आणि आनंद परत येतो.
हे लक्षात ठेवणे देखील फार महत्त्वाचे आहे की काही चुका आहेत ज्या आपण सकाळी कधीही करू नयेत. सकाळच्या वेळी खूप महत्त्व फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टीने देखील अत्यंत मोठे आहे. या वेळेत आपल्याला आपल्या मनाचे, विचारांचे आणि शरीराचे नियम करण्याची संधी मिळते. विशेषतः सूर्योदयाच्या आधीच्या वेळेत वातावरण शुद्ध असते आणि मन शांत होते. अशा वेळेत आपल्याला एकाग्रतेने सकारात्मक शब्द किंवा मंत्रांचा उच्चार करणे आपल्या जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये सुधारणा करण्यास मदत करू शकते. गरुड पुराणानुसार सकाळच्या वेळेत केलेल्या विशेष कृती किंवा मंत्र उच्चारणे यामुळे आपल्या जीवनात शुभता येते. त्यामुळे आपल्याला घरात शांती, समृद्धी आणि ऐश्वर येते. तसेच पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण त्या क्षणी त्यांच्याशी एकजूट होण्याचा एक सुंदर मार्ग शोधू शकतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा आपण सकाळी योग्य शब्द विचारतो तेव्हा आपल्याला पितरांचा आशीर्वाद आणि आयुष्याचा प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होऊ शकते. या छोट्या छोट्या गोष्टी तुमचा त्रास आणि गरिबीला कारणीभूत ठरू शकतात. तसेच सकाळी उठताच प्रथम आपल्याला कोणाचा चेहरा पाहिला पाहिजे याचा देखील मोठा प्रभाव जीवनावर पडत असतो. या गोष्टींचे योग्य अनुसरण करून केवळ आपले जीवन बदलू शकत नाही तर उपास न करताही आपल्याला कित्येक फळ मिळाले की तुम्ही त्याची कल्पनाही करू शकणार नाही. जर आपण एखाद्यास आनंदी केले तर आपल्या आयुष्यात आपल्याला पाहिजे असलेले फायदे मिळते. हे आपल्याला मानसिक सामर्थ्यास इतके मजबूत करेल की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळेल. हा उपाय मुलांसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण तो त्यांच्या मानसिक विकासाचा प्रयत्न करतो आणि परीक्षेत यश मिळवण्यात मदत करतो. घरातील स्त्रियांसाठीही हा उपाय व दानापेक्षा कमी नाही. जर सकाळी उठल्यावर हा उपाय केला तर त्यांचा एक असा चांगला परिणाम होईल की घरात सर्वोत्कृष्ट आणि भाग्यवान मुलाचा जन्म होईल. अशी मुलीची केवळ आपल्या घरासाठी भाग्यवान नाही तर त्या आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाने हा उपाय आपले विवाहित जीवन सुख समृद्धीने भरून टाकेल, खूप आनंददायी आणि गोड बनवेल. हा उपाय चांगले आरोग्य आणि मानसिक शांतता प्रदान करतील. व्यवसाय वर्गातील लोकांनी आपल्या व्यवसायात भरतीसाठी आणि यश मिळवण्यासाठी हे करणे आवश्यक आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल ते सांगते, लक्षपूर्वक ऐका. हा उपाय इतका सोपा आहे की आपल्याला अंघोळ करण्याची गरज नाही.
स्वच्छतेची किंवा देवाशी संबंधित कोणत्याही कामाची किंवा उपायाची काळजी घेतली जाते. असे की अंघोळ करणे, स्वच्छ कपडे परिधान करणे, पद्धतशीरपणे पूजा करणे आवश्यक नाही. असे मानले जाते की या उपायाचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला फक्त सकाळी उठून 2 शब्द बोलावे लागेल. केवळ 2 शब्द आणि त्याचा प्रवाह आपल्या कल्पनेच्या पलीकडे असेल. हे केवळ आपल्या घरचे वातावरण बदलणार नाही, तर आपले जीवन सकारात्मकतेने, आनंदी आणि समृद्धीने भरेल. हा उपाय इतका प्रभावी आहे की आपल्याला काही दिवसातच त्याचे परिणाम जाणवू शकतील. तर मित्रांनो, हे जेव्हा तुम्ही सकाळी 2 शब्द बोलताच नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा नक्की मिळेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वाद त्या व्यक्तीस प्राप्त होतील आणि तुम्हाला आयुष्यात सर्व प्रकारचे यश मिळेल. आपल्याला फक्त सकाळीच ते करावे लागेल आणि प्रथम देवावर ध्यान करावे लागेल आणि त्या व्यतिरिक्त आपण आपल्या अख्ख्या दिवसात फक्त देवांच्या उपासनेने सुरू केले पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचा योग्य आणि शुभ परिणाम मिळतील आणि आपल्या आयुष्यात आपले चांगले काम मिळेल. आपले दोन्ही हात जोडून देवाचे अभिवादन करून आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम जसहा मंत्र. ओम जुसहा छोटासा महामृत्युंजय मंत्र आहे. जर हा मंत्र जप केला तर आपल्या कुटुंब कुंडलीत काही दोष असतील तर ते कमी होतील. या मंत्राचा जप करून आपली सर्व मनोकामना पूर्ण होतील. अशा प्रकारे हा जप करून आपली सकाळची सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपला वेळ, आपले चांगला दिवस जाईल. म्हणूनच जेव्हा सकाळी डोळे उघडाल तेव्हा तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल, तेव्हा समजून घ्या की आपला दिवस तयार झाला आहे. तर मित्रांनो, सकाळची वेळ आपल्या आयुष्यात खूप खास असते. दिवसाचा हा काळ जेव्हा आपण सकारात्मकतेने प्रारंभ करतो, परंतु बऱ्याचदा आपण न कळत काही चुका करतो. त्या केवळ आपल्या दिवसातच खराब करत नाही, तर आपल्या जीवनात नकारात्मकता वाढवतात. या नकारात्मकतेमुळे देवी लक्ष्मीसुद्धा आपल्यावर रागावू शकते. म्हणूनच तुम्ही या सवयी ओळखून आजपासूनच सोडल्या पाहिजेत. सकाळी उठल्यानंतर एक विशिष्ट मंत्रांचा उच्चार विशेषतः पितरांच्या आशीर्वादासाठी आणि समृद्धी व ऐश्वर्याच्या प्राप्तीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. हे मंत्र आपल्या जीवनातील अडचणी दूर करतात आणि एकाच सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, जी पुढील जीवनात मोठ्या फायद्याची ठरते. आता जर आपण हे शब्द बोललो तर ते आपल्या जीवनात काय बदल घडवू शकतात हे पाहूया.
सकाळी बोलायचे शब्द. आता या सर्व महत्त्वाच्या गोष्टी समजून घेतल्यावर आपल्याला जे शब्द बोलायचे आहेत ते आहेत ओम श्री गणेशाय नमः. हे शब्द आपल्याला गणेश देवतेच्या आशीर्वादाच्या रूपात प्रत्येक कार्यामध्ये यश मिळवून देतात आणि आपल्या जीवनात सुखसमृद्धी, ईश्वरी आणि आरोग्य प्राप्त करतात. बऱ्याचदा सकाळी उठताच आळस देत हातांच्या बोटांना मोडणे हे अशुभ आहे, परंतु असे म्हटले जाते की लोक सकाळी उठतात आणि बोटांना मोडतात, त्याने त्यांचे नशीब देखील तसेच तुटते, त्यांचे नशीब देखील फुटते आणि हेच सुरू होते तेव्हा बोटांच्या मोडण्याचा आवाज येतो, तेव्हा तो आपल्या जीवनात त्रास आणि दुःख देण्याचे कार्य करतो. या सवयी केवळ आपला दिवस खराब करत नाहीत तर आपल्या नशिबावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. म्हणूनच आपण सकाळी उठताच आपणास ही सवय असेल तर ती सवय आत्ताच सोडा. दुसरी मोठी चूक आहे की त्याचा प्रभाव आपल्या चेहऱ्यावर सर्वात जास्त दृश्यमान असतो. तेव्हा आपण तोंड न धुता आरशात पाहतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या डोळ्यांमधून आपल्या शरीरात प्रवेश करते. हेच कारण आहे की आपण सकाळी उठताच आरसा पाहणे अशुभ मानले जाते. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सकाळी प्रथम आपला चेहरा धुवा आणि नंतर आरसा पहा. हा छोट्या छोट्या सवयी सामान्य दिसू शकतात, परंतु त्याचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. जर आपण सकाळच्या या चुका सुधारल्यास तर आपला दिवस छान सुरू होणार आहे, नाहीतर आपल्या जीवनात आनंद आणि शांतता आणि सकारात्मकता देखील येऊ शकते. ते लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आजपासून या सवयी सोडा. आता तिसरी गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यावर आपल्याला कोणाचा चेहरा पाहायचा आहे, तर प्रथम आपण आपल्या देवाचा म्हणजेच इष्टदेवाचा चेहरा पाहावा. सकाळी झोपेतून उठल्यावर प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर वेगवेगळे भाव असतात. अशा परिस्थितीत जेव्हा आपण कोणाचा चेहरा पाहतो तेव्हा आपल्याला नकारात्मकता भासू शकते. हे टाळण्यासाठी आपण आपल्या आवडत्या देवाचा, इष्टदेवाचा चेहरा पाहायचा आहे. आपण आपल्या पालकांना देखील पाहू शकता. मित्रांनो, असे मानले जाते की पृथ्वीवरील आपले पालक हे आपले दैवत आहे. आपण त्यांना पाहू शकता. आपल्या आईवडिलांना पहा आणि दिवसभर आपल्याला ताजेपणा आणि ऊर्जा मिळेल.
चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठताच आपण आणखीन एक काम करू शकतो, ते म्हणजे जी आपल्या सर्वांच्या आयुष्यात एक विधी म्हणून शिकवली जाते, तर ती म्हणजे सकाळी उठताच हातांच्या तळहाताकडे पहा, एक श्लोक म्हणावा. श्लोक याप्रमाणे आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. आपण हा श्लोक म्हणावा. यामागील कारण असे आहे की शास्त्रपचनानुसार आपला तळ हातात सरस्वती देवी, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे निवासस्थान आहे. मित्रांनो, आपले तळ हातावर आपले देव बसलेले असतात. त्यामुळे जो पेंगतून डोळे उघडताच आपला तळ हाताकडे पाहतो, हा श्लोक म्हणायचा आहे. तर यामुळे तुमच्या खूप वेळ शुभ चालू होईल, त्याचा आपल्या संपूर्ण जीवनावर परिणाम होईल. जर आपली सकाळची योग्यरित्या सुरू झाली तर संपूर्ण दिवस चांगला जातो. या कारणास्तव सकाळी अगदी लहान लहान गोष्टींचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. आता पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मी आपल्याला अशा काही खास गोष्टी सांगणार आहे ज्या आपण आपल्या केवळ ऐकल्याने आपला दिवस सुधारू शकतो आणि त्याऐवजी आपण आपल्या जीवनात आनंद आणि शांती देखील आणू शकतो. जर आपले डोळे सकाळी घंटीच्या आवाजाने किंवा शंखाच्या आवाजाने उघडले तर ते खूपच शुभ मानले जाते. त्याचा अर्थ असा आहे की आपण आपले त्रास आणि नकारात्मकता स्वतःच काढून टाकली आहे. म्हणूनच असे म्हटले जाते की सकाळी उठल्यानंतर एखाद्याने देवाची उपासना केली पाहिजे आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेच पाहिजेत. उपासना दरम्यान घंटा आणि शंख वाजवण्याची सवय लावून घ्या, कारण ती केवळ घराचे वातावरण शुद्ध करत नाही तर आपल्या मनाची नकारात्मकता देखील दूर करते. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आपल्या दिवस शुभ बनवू शकते, म्हणजेच जर आपण सकाळी घराबाहेर पडला आणि वाटेत एक साफसफाई कामगार महिला पाहिली तर ते अतिशय शुभ संकेत मानला जातो. त्यातील शास्त्रात असे म्हटले आहे की साफसफाईचे कामगार शनिदेव यांच्याशी संबंधित असल्याने असे म्हटले जाते की अशा परिस्थितीत जर आपण त्यांच्याकडे बघून तोंड फिरवले किंवा त्यांच्याकडे लक्ष दिले नाही तर ते शुभ असू शकत नाही. त्याऐवजी शक्य असल्यास त्यांना काहीतरी देणगी द्या.
तसेच सातवा नंबर म्हणजे सकाळी जागे झाल्यानंतर आपल्या घरातील कोणत्याही सदस्यांची सावली पाहू नका. असे करणे अशुभ मानले जाते. सावली पाहून त्या व्यक्तींचा संपूर्ण दिवस खराब होऊ शकतो. तर सकाळी जागे झाल्यानंतर काही छोट्या छोट्या सवयी आपल्याला बदलायच्या आहेत. सकारात्मक गोष्टी पहा आणि सावली टाळा. तर मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून आपली सकाळ सुरू करा आणि आपला संपूर्ण दिवस आनंदी, आनंद आणि सकारात्मकतेने भरला जाईल. या सवयी केवळ आपले जीवन सुलभ करतील, तर आपल्याला मानसिक शांती, आनंद देखील मिळेल. आठवा नंबर म्हणजे मित्रांनो, सकाळी जागी होताच खरकटी भांडी पाहू नका. अशा परिस्थितीत आपली विशेष कृती योजना पूर्ण राहते, कारण दिवसभर आपण सर्व योजनांमध्ये येतो. जर रात्रीची उष्टी खरकटी भांडी आपल्या स्वयंपाकघरात असेल तर ती अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून आपल्याला सकाळी उठताच दिसणार नाही. परंतु त्याऐवजी हे चांगले होईल की रात्रीच आपण ते साफ करून स्वच्छ करून ठेवून द्या आणि नंतर झोपूया. तर मित्रांनो, या काही सवयी होत्या ज्या आपण सकाळी केल्या पाहिजेत आणि काही गोष्टी छोट्या छोट्या सवयी होत्या त्या आपण टाळल्या गेल्या पाहिजेत. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनात चांगले परिणाम दिसून येतील. सकाळची सुरुवात प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर अत्यंत महत्त्वपूर्ण प्रभाव टाकते. त्यांची पहिली लहानांची कृती जीवनाला एक नवीन दिशा देऊ शकते. जर सकाळी उठल्यावर आपण काही खास शब्दांचे उच्चारण केले, काही विशेष मंत्रपठण केले, तर त्यांचा मनावर आणि आयुष्यावर काय परिणाम होईल हे बहुतेकांना माहीत नाही. पुराणांमध्ये यावर एक अत्यंत सुंदर आणि प्रभावी शिकवण आहे. सकाळी उठल्यावर त्या क्षणी एका विशिष्ट मंत्रांचा उच्चार करणे आणि पितरांचा आशीर्वादासाठी अत्यंत प्रभावी असू शकते. सकाळी उठल्यावर उच्चारायचे शब्द आहेत ओम श्री गणेशाय नमः. याचा उच्चार तुम्हाला सकाळी उठल्यानंतर म्हणायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.